तुम्हाला एक गाय टाकली आहे, आपल्याकडे एक गाय आहे, ती आता सध्या हिटवर आहे. तिला बैल कुठला दाखवा तेवढं बघायचं.
बर बर म्हणजे सध्या गाय आहे तुमच्याकडे आणि माझ्यावर आली आहे.
हां, माझ्यावर आहे आता सध्या. आज तिला बोळू भरवायचा आहे, कुठला भरवावं तेवढं मार्गदर्शन करायचं.
बर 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 चालतंय चालतंय.
हां, तुम्हाला व्हिडिओ टाकलाय गाईचा, बघून मला फोन करा.
बर बर मी व्हिडिओ बघतो गाईचा
हां
आणि तिला कोणता सूट होईल असा बैल तुम्हाला मी सजेस्ट करतो.
हां ठीक आहे, ठीक आहे, ओके.
किंवा तुम्हाला कोणती कोणती बैल माहिती आहेत काय?
नाही, बैल काय आपण आता जवळ जाऊन कुठलीच बैल बघितलेली नाही ती, पण कसं आहे तुम्ही आता सगळी बैल आता सध्या म्हणजे बैल मी मगाशी युट्यूबला ही केलं तेव्हा ते उमराणीचा सोन्या एक बघितला होता,
बर.
आणि दुसरी मग काय बाकी सगळ्या बैल बघितलेली जायची, हिवरगावचा सोन्या, पुन्हा ही आपला बैल, पुन्हा मी ही ह्यातली कुठला जो तुम्हाला योग्य वाटतोय ते सांगा म्हणून तुम्हाला कॉल केलाय, बाकी काय नाही.
बर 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 बर.
आपल्याला सगळ्याच बाबतीत उद्या पाडी झाली तरी बी घरी राखायसारखी गाय राहावी, आणि उद्या कोण झाला तरी बी चांगल्या पैशाने किंवा घरी राहिला तरी बी त्यानं काय तर नाव व्हावं.
हा, म्हणजे टिकवण्याची भावना तयार झाली पाहिजे.
नाही नाही टिकवायचं आपल्याला आता तीच करायचं आहे. गाय आपण हे तुम्हाला बी फोटो टाकला होता वरनं कोळ करगणीवरनं गाय आपण पाळायला आणलेली
होय होय होय.
आहे, ती गाय आहे बघा हे आता आपल्याकडं.
बर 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 बर. चालतंय चालतंय. बघतो मी व्हिडिओ व्यवस्थित आणि त्यानंतर प्रतिसाद देतो. कधी आले माझ्यावर?
गाय काल तीन वाजल्यापासून ही होते, मग रात्री रात्रभर सुद्धा अशी बसली नाही. आता सुद्धा वैरण बिरण काय खायचं प्रमाण कमी आहे, सारखी अशी कावरच आहे गाय.
बर.
अंगापासून दोन तीन मास झालं पण तिला ती अंगात ताकद नव्हती, त्यामुळे आपण भरवलीच नव्हती.
बर ठीक आहे ठीक आहे. चालतंय चालतंय. व्हिडिओ बघू ना सांगतो बैल कोणता भरवायचा. हा.
ठीक ठीक आहे, ठीक.
हो हो. हा. माझा ब्रश काय केला?